मेडिकल कॉलेजचा कॉन्ट्रॅक्टर संबंधित मंत्र्यांचा नातेवाईक आहे का? विनायक राऊतांनी हा सवाल केला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं असं देखील विनायक राऊतांनी म्हटलंय. तर अशी कॉन्ट्रॅक्ट कुणी मुलगा आणि जावयाला देतं का? वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी हे उत्तर दिलंय. विनायक राऊतांनी माहिती घ्यावी, अन्यथा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा लागेल असा इशारा देखील हसन मुश्रीफ यांनी दिला.
अगदी ओपनली माझं आव्हान आहे आपल्या माध्यमातून, जर वैद्यकीय शिक्षणाचे मंत्री जर ऐकत असतील, हा जो कॉन्ट्रॅक्टर नियुक्त केलेला आहे तो तुमचा नातेवाईक आहे की नाही स्पष्ट करा. सध्याच्या मंत्र्यांकडे हे का चार्ज आला त्यावेळेला अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शासकीय महाविद्यालयांसाठी एकच ठेकेदार नियुक्त केला गेला आणि तो सध्याच्या मंत्र्यांचा, काही जण म्हणतात मुलगा आहे, काही जण म्हणतात जावई आहे, पण त्यांनी सांगावं माझा तो जावई नाही, माझा तो मुलगा नाही.
असले कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट आम्ही काही देत नाही. मग अनेक वेळा चर्चा झालेली आहे. असं मुलाचं जावयाच्या नावाने देतो कोण? <laughs> त्याने माहिती नाही, त्यांनी माहिती करून घ्यावी, नाही तर मला आणखीन एक बदनामी दावा दाखल करायला लागेल. <laughs>